आवाज आवाज रे मोबाईलचा. लाईव्ह चालू आहे इथं. बोला, कमेंट्स करा, कमेंट्स करा. कोणी आहात का लाईव्हला? बोला, कमेंट्स करा. बोला, कमेंट्स करा प्लीज. बोलिए, कमेंट्स करें प्लीज. लाइव को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें प्लीज.
बोलिए, कमेंट्स करें बहुत सारे लोगों. कल्याणी ताई, बरं बरं, हां बोला बोला, कमेंट्स करा. गुड मॉर्निंग कल्याणी ताई, हॅपी वुमन्स डे कल्याणी ताई. बोला, कमेंट्स करा. मुलगी येते ना म्हणून म्यूट केलं होतं. बोला, कमेंट्स करा प्लीज.
त्याला मारलं म्हणते कराडले फोन आला. कराडनं ते फोन लावला म्हणते. बाकी नाही म्हणे. तिथे बस स्टॉपवर नागरिकांच्या मोबाईल करावं.
Good morning, happy women's day. जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला दीदी. केवल दादा छान, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Happy women's day. Like done, thank you Kalyani ताई. एक मिनिट हा.
आता भेटत नाही.
सॉरी, हॅपी वुमन्स डे सर्वांना. Happy women's like done, thank you. काय करताय ग? स्वयंपाक चालू आहे आणि लाईव्ह चालू आहे कल्याणी ताई. तेच आपलं रेग्युलर काम. केवल दादा नमस्कार, शुभ सकाळ, कसा आहेस तू? कल्याणी ताई म्हणते. कल्याणी ताई असं थोडी असते, मी पहिला येतो. <laughs> आज कल्याणी ताई वाट बघत होती माझ्या लाईव्हची. संकेत दादा नमस्कार, मी मस्त आहे, तू कशी आहेस ग? मी पण मस्त. सर्व ताई दादांना महिला दिनाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण संकेत दादा, सर्वांना हार्दिक दिन महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कशा झाला का चहा नाश्ता सर्वांचं? बोला, कमेंट्स करा प्लीज. केवल दादा नमस्कार. केवल दादा, तू डी पी चेंज केला ला ठेवला, तू ओळखलं नाही येत. हो बरोबर आहे, डी पी चेंज केलं त्यांनी. बोल, एक मिनिट हा, एक मिनिट. कल्याणी ताई तब्येत कशी आहे तुझी? संकेत दादा म्हणते.
माझी मुलगी येते ना म्हणून म्यूट करत राहावं लागते मला, सॉरी हा. मी मस्त संकेत, तू कसा आहेस? मी मस्त केवल दादा. कल्याणी ताई म्हणते, कल्याणी ताई खरंच तब्येत कशी आहे तुझी आता? बोला, कमेंट्स करा प्लीज, लाईव्हला लाईक करा ज्यांनी कोण नसेल केले त्यांनी. हो का? हो, काय करणार, मंद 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 मंदच येते बघ आता पण तिचा आवाज येतच असेल.
घालू घालू आकाश
स्वयंपाक चालू आहे का? हो, स्वयंपाक चालू आहे, तिच्याकडे लक्ष देणं चालू आहे दोन्ही कामं. मी पण कल्याणी ताई मस्त. हा सगळे म्हणते मस्त आहे. हो का? मग काय दोन्ही काम म्हणतातच. Thank you thank you. माझ्या लाईव्हला कोणी मला विचारले तुम्ही सगळे नाही. कोणी विचारले रे बाबा? तुझी लाईव्ह खूप दिसत पण नाही आहे मला, आणि जेव्हा असते तेव्हा मला संपल्यावर येते मी असं मला वाटते, तेव्हा म्हणजे नोटिफिकेशन तर कोणाचे येतच नाही मला. आणि सगळ्या त्याचा तर काही विषयच नाही, सगळ्या सरांची कमेंट हाईड होत आहे. यू पूजा विसरले मला सगळे. नाही हो, नाही हो कल्पना ताई, कल्याणी ताई कशी विसरणार? असे रा नाराज नको हो ग, आम्ही कशी विसरणार तुला आमच्या बहिणीला. पूजा ताई यूट्यूब बोलत असेल फास्ट टाईम विश करण्यासाठी तुझी कमेंट हाईड केली, कमेंट खोलून देतो आज खुल्या तुम्ही तुझ्या कमेंट्स.
आकाश आकाश तू हे आजचे आहे कपडे आणि हे कपडे माझे बाहेर निघते कधी
हो का सांगितलं, thank you. छान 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 छान, thank you म्हणते. माझी कमेंट वाचा आता. हो वाचली वाचली, खुल्या म्हणलं ना. ताई नाही विसरलो, करेली ताई नाही विसरले, विसरले नाही ना ग, ना ना लढू नको.
लवकर लवकर चल.
आज महिला दिवस आहे, लढायचं नाही, आज आपला दिवस आहे.
हो, इथे असे मी घेऊन जातो सगळ्या पार्टी करते करते.
अगं बोलू नको अनन्या. बोला, कमेंट्स करा म्हणून तर येत नाही.
ओके.
असं नाही ग कल्याणी ताई, विसरलं असतं तुझ्याशी बोललो असतं का तर कल्याणी ते कोण म्हटलं असतं, असं नाही.
आईस्क्रीम कुठे गेली? आईस्क्रीम कुठे गेली?
राहू दे ना घरी, राहू दे ना.
बोला कमेंट्स कल्याणी ताई.
हा?
नेतच नाही, राहू दे. मी चालू घरी.
म्हटलं तुम्हाला म्हटलं बोलू द्या.
काय काय चलो.
मी नेहमी येतो लाईव्ह वरून चालला जातो. हो सगळ्यांना म्हणतोय कल्याणी ताई बोला आता. म्हणून तर येत नाही. नाही रे बाबा, नाही विसरले. लढू नको ग, लढू नको प्लीज. मी नेहमी येतो लाईव्ह चालला जातो केलं ना. हा बघ आता डॉली दिदू अस असू दे काय. बोला कमेंट्स करा प्लीज. एक मिनिट कामात आहे मी. कुठे गेली डॉली दिदू? बोल ग, कमेंट्स कर. Thank you thank you thank you. बोल कमेंट्स कर. भाऊ याला रडून येते बरं पूजाताई, माझ्यामुळे जास्तीत जास्त.
हा.
<laughs> बाहुली ताई म्हणायचं का? बाहुली ताई
बापू येतो.
पनीर तिखट सांगा.
कबूतर कबूतर चालू.
असं काय केलं तू उद्या उद्या
बाय आईस्क्रीम
हो उद्या लागत उद्याच होती म्हणे. होती ना उद्या?
आईस्क्रीम खातो.
ते चिमण्याचं खात नाही ते. ए
सॉरी, माफ करतो. टिंगे टिंगे टिंगे. चाय टिफिन टिफिन नको टिफिन.
Thank you Aniket.